नमस्कार, Deshonnati मध्ये मी भाग्यश्री डोंगे आपलं स्वागत करते. बघूया प्रदेशच्या आजच्या टॉप 10 बातम्या. लोकसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाने पहिली यादी जाहीर करून प्रचारात आघाडी घेतली असली तरी त्यात महाराष्ट्रातील उमेदवारांची नावे नसल्याने यासाठी महाराष्ट्रातील महायुतीतील मतभेद कारणीभूत आहेत, अशी टीका महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केली होती. याबाबत फडणवीस म्हणाले, महायुतीच्या जागा वाटपाचा निर्णय अद्याप झाला नाही. केंद्रीय नेतृत्वाने उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली, त्यावेळी महाराष्ट्रातील जागेबाबत चर्चा झाली नव्हती. लवकरच महायुतीच्या घटक पक्षाची चर्चा करून 8-10 दिवसात जागा वाटपाबाबत निर्णय घेतला जाईल. काँग्रेस नेते राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा 12 मार्च रोजी महाराष्ट्रात दाखल होणार आहे. गांधी यांची महाराष्ट्रातील पहिली सभा नंदुरबारमध्ये होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर सोमवारी बाळासाहेब थोरात, KC Pandavi यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी सभास्थळ तसेच इतर ठिकाणांची पाहणी केली. यावेळी थोरात म्हणाले, लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीतील जागा वाटपाचा तिढा सुटला असून फक्त 4 जागांवरील जागा वाटपाचा प्रश्न बाकी आहे. येत्या आठवड्यात तो प्रश्नही मार्गी लावून आठवड्याभरात लोकसभा निवडणुकीचे उमेदवार जाहीर केले जातील, असा विश्वास देखील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केलाय. नाशिकमध्ये गेल्या 8 दिवसांपासून विविध मागण्यांसाठी आंदोलन सुरू आहे. यावर आता दादा भुसे यांनी वक्तव्य केलंय. ते म्हणाले, माजी आमदार JP Gavit यांच्या माध्यमातून आदिवासी बांधवांच्या आणि इतर मागण्यांच्या संदर्भात नाशिकमध्ये आंदोलन सुरू आहे. आंदोलन सुरू होण्याच्या पूर्वीच त्यांच्याशी जिल्हाधिकारी कार्यालयात एक बैठक झाली होती. नाशिक पातळीवरील ज्या समस्या आहेत त्या अतिशय जलद गतीने चालना देण्याचा निर्णय घेण्यात आला आणि त्याची अंमलबजावणी देखील सुरू झालेली आहे, असं वक्तव्य दादा भुसे यांनी पत्रकारांशी संवाद साधताना केलंय. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी नवी दिल्ली येथील शेतकरी आंदोलनावरून मोदी सरकारवर घणाघाती टीका केली आहे. ते म्हणाले की ब्रिटिश सरकारच्या काळात सुद्धा शेतकऱ्यांचा दिल्लीमध्ये दरबार भरायचा. शेतकऱ्यांच्या व्यथा आणि समस्या ब्रिटिश सरकार सुद्धा ऐकून घेत होते. मात्र आता शेतकरी, कष्टकरी आणि कामगार, मागासलेले घटक हे दिल्लीत जाऊ शकत नाहीत. शेतकरी हे दिल्ली दरबारी आपले प्रश्न मांडू शकत नाही, कारण जर ते दिल्लीत गेले तर त्यांना हुकुमशाही पद्धतीने अडवलं जात आहे. हुकुमशाही पद्धतीने शेतकऱ्यांवर अत्याचार केले जात आहे. ही मोदींची गॅरंटी नाही तर शेतकऱ्यांचं डेथ वॉरंट काढलं जात आहे, असा हल्लाबोल खासदार संजय राऊत यांनी पंतप्रधान narendra modi यांच्यावर केलाय.
भारतीय जनता पार्टीत गेलं की लवकर निवडून येता येतं, काँग्रेसमध्ये निवडून येऊ शकत नाही, नाहीतर प्रहार आहेच, असं प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख बच्चू कडू म्हणाले आहेत. दोन मार्ग असतात, एक गरीब आणि दुसरा श्रीमंतीसाठी असतो. श्रीमंत समृद्धी महामार्गे जाईल आणि गरीब खड्ड्यातून जाईल, असं वक्तव्य बच्चू कडू यांनी केलंय. ते अमरावती येथे बोलत होते. यावेळी बोलताना ते हे देखील म्हणाले, काही जण म्हणतात शिवाजी महाराज कुठे शिकले होते, पण तेव्हा शाळा नव्हती, जिजाऊ सारखी माता होती. जिजाऊने सगळं शिकवलं, खरं तर ज्ञान चोरता येऊ शकत नाही. सावित्रीबाई फुलेंना चोरून लपून विद्यार्थ्यांना शाळेत न्यावं लागत होतं, मात्र आता शाळा ओपन झाल्या आहेत. हा विचारांचा बदल आपण आणला पाहिजे, असं मत देखील त्यांनी व्यक्त केलंय. आता वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, कुठेही जाऊ नका, बघत रहा Deshonnati.
लवकरच घेऊन येत आहो
सन्मान शेतकऱ्यांचा,
सन्मान बळीराजाचा,
सन्मान कष्टकऱ्यांचा.
सन्मान अन्नदात्याचा.
Deshonnati आणि कृषिकोन्नती प्रस्तुत कृषी सन्मान पुरस्कार 2024. वाशिम, हिंगोली आणि यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी या पुरस्कार सोहळ्यासाठी आपलं नामांकन नोंदवू शकतात.
संपर्कासाठी क्रमांक 9322991919.
या कार्यक्रमाचं थेट प्रसारण Deshonnatiच्या यूट्यूब चॅनलमार्फत होणार आहे.
विश्रांतीनंतर आपलं परत एकदा स्वागत. मनोज जरांगे पुन्हा एकदा महाराष्ट्राचा दौरा करत आहे. दरम्यान आज ते सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. दरम्यान सोलापुरात बोलताना मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा devendra fadnavis यांच्यावर निशाणा साधलाय. फडणवीस साहेब, आचारसंहितापूर्वी आरक्षण द्या, अन्यथा मराठा तुमचा सुपडा साफ करतील. जर अशीच दडपशाही सुरू राहिल्यास आधी 2 कोटी मराठे एकत्र आले होते, आता हाक दिल्यास 4 कोटी मराठे एकत्र येतील, असा इशारा मनोज जरांगे यांनी दिलाय. शिरूर लोकसभा मतदारसंघातील विविध विकास कामाचे उद्घाटन आज राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पार पडले. यावेळी अजित पवार यांनी या मतदारसंघातील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यावर गंभीर आरोप करत आक्रमक टीका केली आहे. अमोल कोल्हे हे सेलिब्रिटी उमेदवार असून त्यांना उमेदवारी देऊन मी चूक केल्याचं त्यांनी म्हटलंय. अजित पवार यांच्या या टीकेला आता अमोल कोल्हे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं असून मी त्यांच्या पक्षात यावं यासाठी अजित पवारांनी माझी लपून छपून भेट घेतली आणि 10-10 वेळा निरोपही पाठवले, असा गौप्यस्फोट अमोल कोल्हे यांनी केलाय. देशभरात लवकरच लोकसभा निवडणूक होणार असून या निवडणुकीसाठी सर्वच पक्षांनी तयारी सुरू केली आहे. राज्याचं नव्हे तर देशाचं लक्ष बारामती लोकसभा मतदारसंघाकडे लागलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या सुप्रिया सुळे यांच्या विरोधात निवडणूक लढणार असल्याचं जवळपास निश्चित झाल्याचं पाहायला मिळतंय.
बारामतीत राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत होणार असून दोन्ही पवारांकडून दावे प्रतिदावे सुरू आहेत. अशातच आज खासदार सुप्रिया सुळे यांनी 192 पानाच्या आपल्या कार्याचा अहवाल प्रसिद्ध केलाय. सेवा सन्मान स्वाभिमान असं म्हणत 2019 ते 2024 या वर्षातील बारामती लोकसभा मतदारसंघातील जनकार्य अहवाल आज खासदार सुप्रिया सुळे यांनी प्रसिद्ध केलाय. यात मतदारसंघात केलेली कामं तसंच संसदेत उचललेले प्रश्न मांडण्यात आलेले आहेत. जय श्रीरामाच्या जयघोषात सोमवारी विट्यातून अयोध्यातील रामलल्ल्याच्या दर्शनासाठी राज्य परिवहन विभागाची बस मोठ्या थाटामाटात रवाना झाली आहे. परिवहन विभागाने जिल्ह्यात व पश्चिम महाराष्ट्रातून पहिल्यांदाच अयोध्येसाठी बस उपलब्ध करून दिली असून 7 दिवसांचा हा प्रवास आहे. अयोध्येत रामलल्लाचे मंदिर उभारल्यानंतर दर्शनासाठी देशभरातून रामभक्त जात आहेत. जिल्ह्यातील अनेक नागरिकांनीही सोयीनुसार खासगी वाहनांनी व रेल्वेने अयोध्येत रामलल्लाच्या दर्शनासाठी धाव घेतली आहे. मात्र सामान्य नागरिकांना आरामदायी आणि थेट अयोध्येपर्यंत बस सेवा देण्याचा निर्णय सांगली विभागाने घेऊन त्याची प्रत्यक्षात अंमलबजावणी विटा आगाराकडून सोमवारी करण्यात आली आहे. राज्यात 17,000 पोलीस शिपायांची भरती करण्याची घोषणा काही महिन्यांपूर्वी केली होती, परंतु भरती जाहीर होत नसल्याने पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या युवकांची धाकधूक वाढली होती. अखेर सरकारने भरती जाहीर केली आहे. राज्यभरात पोलीस शिपाई पदासाठी अर्ज प्रक्रिया मंगळवारपासून सुरू होत आहे. ही भरती पोलीस शिपाई, पोलीस चालक आणि कारागृह कॉन्स्टेबल या पदासाठी असणार आहे. या पदासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख 31 मार्च 2024 ही असणार आहे. अशाच प्रदेशच्या टॉप 10 बातम्या जाणून घेण्यासाठी बघत रहा Deshonnati. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आताच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा Deshonnati. नमस्कार.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.